बाळापूर वाडेगाव मार्गावर कुपटा नजीकच्या पुलावर भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. ही दुर्घटना रात्री उशिरा घडली. मृत व्यक्ती बाळापूर येथील असून गावात शोककळा पसरली आहे. रविवार एक जून रोजी रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी वाडेगावहून बाळापूरकडे निघालेली एम एच तीस ए झेड सात हजार पाचशे सत्तावन्न क्रमांकाची चारचाकी गाडी कुपटा पुलावर नियंत्रण सुटून थेट पुलाच्या खाली कोसळली. गाडीचा चकनाचूर झाला. या भीषण अपघातात बाळापूरचे तीन रहिवासी कन्हैया सिंग ठाकूर वय चोपन्न वर्ष, विशाल भानुदास सोलनकर वय पंचेचाळीस वर्ष आणि सुनील शर्मा वय पंचेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. तर चौथा प्रवासी आशिष ठाकूर गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अकोल्यात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच मांडवा कुपटा परिसरातील स्थानिक युवकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जीव वाचविण्याचा प्रयत्न केला. अपघाताचे दृश्य इतके भीषण होते की गाडीचा अक्षरशः लोणचं झाला होता. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार काही सेकंदात सगळं घडलं आणि मृतदेहांचे हाल पाहून अनेकांचे डोळे पाणावले. अपघाताची माहिती मिळताच police head constable Pahurkar, Sachin Kanade, Prashant Doiphode, Avinash Ade, Rameshwar Devpuje, Sandeep Ped आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल सिद्धेश्वर कोळझाडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. जखमींना बाळापूर आरोग्य केंद्रात हलविण्यात आलं असून अधिक तपास सुरू आहे. ही दुर्घटना केवळ एक अपघात नसून तीन कुटुंबियांसाठी शोकांतिका ठरली आहे. गावात सध्या हळहळ व्यक्त केली जात असून प्रार्थना आहे की या मृत आत्मांना परमेश्वर शांती देवो आणि जखमी व्यक्ती लवकर बरे हो.